वाहन चालवण्यासाठी जशी इंधनाची गरज पडते, तसंच माणसाला सुखी व्हायचं असेल तर त्याच्या जीवनामध्ये समाधान असणं गरजेचं आहे. आणि फक्त पैसा कमवणं म्हणजे समाधान नाही, तर मनुष्य पूर्णपणे संतुष्ट राहणं म्हणजे खरं समाधान आहे, असं प्रतिपादन महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज यांनी केलं. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी निफाड रोडला रानमळा परिसरात बेहेड येथील देवकर कुटुंबानं एच पी कंपनीचा पेट्रोल पंप सुरू केला असून या पेट्रोल पंपाचा शुभारंभ बुधवारी महामंडलेश्वर शांतिगिरी महाराजांच्या हस्ते करण्यात आला. शांतिगिरी महाराज यांनी पेट्रोल पंपाचं पूजन करून देवकर कुटुंबाला भावी वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या. यावेळी पेट्रोल पंपावर शुभारंभ निमित्तानं शांतिगिरी महाराजांचं प्रवचन ठेवण्यात आलं होतं. या प्रवचनाच्या माध्यमातून उपस्थित नागरिकांना महाराजांनी संबोधित केलं. तसेच पेट्रोल पंप चालकांनी पिंपळगाव परिसरातील सर्व वाहनधारकांना उत्तम सेवा देऊन आपले नावलौकिक वाढवून आणि टिकवून ठेवावं असं आवाहन केलं. देवकर कुटुंबातील दिवंगत बंधू संतोष देवकर यांच्या स्मृतिनिमित्तानं या पेट्रोल पंपाला संतोष मुधाई माता पेट्रोलियम असं नाव देण्यात आलंय. पिंपळगाव परिसरातील वाहनधारकांना चांगली सेवा देऊन एक आदर्श उत्तम पेट्रोल पंप चालक म्हणून आम्ही काम करू, यावेळी देवकर कुटुंबाच्या वतीनं असं आश्वासन देण्यात आलं. कार्यक्रमाला बाळासाहेब बनकर, सुरेश खोडे, गणेश बनकर, गोकुळ गीते, सुभाष होळकर, विश्वास मोरे, बापू पाटील, राहुल बनकर, शिवा सुरासे, रवींद्र मोरे, रामराव डेरे, नंदू गांगुर्डे यांसह परिसरातील मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान यावेळी महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज यांच्या अभंगाचा व राहुल बागल यांच्या कार्यक्रमाचा भाविकांनी लाभ घेतला. उपस्थित सर्व नागरिकांचे यावेळी पेट्रोल पंप संचालक दत्तात्रय गोविंदराव देवकर, माणिक फकीरराव देवकर, शंकर शिवाजी देवकर, गोरख फकीरराव देवकर, प्रसाद संतोष देवकर यांनी आभार व्यक्त केले.
पहिलं युग सत्ययुग, द्वापारयुग, कलियुग. मग आता की मॉडर्न युग नाही काही नाही का आता मॉडर्न युगामध्ये सर्व जिकडे तिकडे आपण वाहन आणि यंत्रयुग पाहतो. यंत्रयुग आता ते कशावर चालतं? ते पेट्रोल डिझेल चालतं की नाही? अशा पेट्रोल डिझेलचं आज या ठिकाणी उद्घाटन सोहळा आमचे देवकर बंधू जे संतोष बंधूंचा संकल्प होता आणि मग त्यांनी त्यांचे बंधू दत्तात्रय देवकर यांनी बघा ते पूर्ण करून ते बाबांच्या अशा पात्र झाले म्हणजे टाळे होऊन त्या देवकर धन्यवाद या. म्हणून अशा प्रकारे हे समाज यातून एक समाजाची सेवा सुद्धा होते की नाही. आणि बाबांनी तो मुद्दा मांडला, हे तर प्रत्येकाने आपल्या गाड्यामध्ये डिझेल पेट्रोल वरूनच घ्या गाड्या चालण्यासाठी. मग ही आपली जी गाडी कोणती ही ही मानवी रुपयाची गाडी, या गाडी सुद्धा बघा कोणतं डिझेल आणि पेट्रोल मग आपण वापरलं पाहिजे, हे ज्याला कळलं त्यासाठी जय बाबा चला.
Baswant N H three digital, Pimpalgaon.